नमस्कार, TJSB प्रस्तुत मी महाराष्ट्र बोलतोय या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात मुलुंड, भांडूप पश्चिम, विक्रोळी, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, मानखुर्द, शिवाजीनगर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये मनसे 3, भाजप 2 आणि समाजवादी पार्टीनं एका जागेवर विजय मिळवला होता. मागच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या संजय दीना पाटील यांनी भाजपच्या किरीट सोमय्या यांचा केवळ 2933 मतांनी पराभव केला होता. असं असलं तरी ही लढत तिरंगी झाली होती. मनसेचे शिशिर शिंदे यांनी जोरदार मुसंडी मारत 1,95,000 पर्यंत मतं घेतली होती. ईशान्य मुंबई मतदारसंघ एकाच वेळी मराठी आणि गुजराती मतदारांचा प्रभाव असलेला मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मुंबईतील हा मतदारसंघ मराठी बहुल मतदारसंघ असला तरी गुजराती समाजाची एकगठ्ठा पडणारी मतं ही निर्णायक ठरतात. ईशान्य मुंबई मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय दीना पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली असली तरी मतदारसंघात सलग विजयाची परंपरा नसल्यानं त्यांची कसोटी लागणार आहे. जनसंपर्क ही त्यांची प्रमुख ताकद आहे. त्याचबरोबर शिवाजीनगर मानखुर्द परिसरात आघाडीला मानणारा मतदार एक गठ्ठा आघाडीच्या मागं उभा राहत असल्याचा अनुभव आहे. गेल्या 5 वर्षात 32 कोटी 55 लाख रुपये निधी आणण्यात त्यांना यश आलंय. गोवंडी आणि मानखुर्द इथं रेल्वे स्टेशनवर फुटओव्हर ब्रिज बांधण्यासारखी त्यांनी कामं केली आहेत. पण या मतदारसंघात काम करणाऱ्या उमेदवाराबरोबर मराठी आणि गुजराती अस्मिता, प्रांतीयवाद यासारखे प्रचाराचे प्रमुख मुद्दे ठरत असतात. या मतदारसंघातनं सलग विजयाची परंपरा नसल्यानं संजय दीना पाटील यांच्यासाठी यंदाची निवडणूक कसोटीची ठरेल. भाजपनं गुजराती मतदारांची संख्या पाहून पुन्हा एकदा किरीट सोमय्या यांना उमेदवारी दिली आहे. गुजराती समाजाची एकगठ्ठा पडणारी मतं कायम निर्णायक ठरतात. नरेंद्र मोदी यांचा करिश्मा या मतदारसंघात चालला आणि शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मन लावून काम केल्यास किरीट सोमय्या यांना फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मनसेकडून सहकार क्षेत्रात कार्यरत असलेल्या शिवाजीराव नलावडे यांच्या नावाची चर्चा आहे. आमदार शिशिर शिंदे यंदा लोकसभा निवडणूक लढवण्यास तयार नसल्यानं नलावडेंचं नाव आघाडीवर आहे. नलावडे मुंबईतील सहकार क्षेत्रात नामांकित असले तरी या मतदारसंघातील मतदारांसाठी नवखे असल्यानं त्यांचं यश राज यांच्या करिश्म्यावर अवलंबून असेल. राज ठाकरे यांचा प्रभाव वाढल्याचं मानलं तरी इथला सुशिक्षित मतदार राम कदम आणि मंगेश सांगळे यांच्या कामगिरीची दखल घेऊन मनसेच्या उमेदवाराला कितपत प्रतिसाद देईल याबद्दल शंका आहे. या दोन्ही आमदारांचा वावर काही ठराविक विभागांपुरता मर्यादित राहिल्यानं त्यांच्या कारभाराचा यंदा मनसेच्या उमेदवाराच्या मतदानावर निश्चित परिणाम होईल.
यंदा डम्पिंग ग्राउंड या मतदारसंघात नको. मुलुंडपासून घाटकोपरपर्यंत विक्रोळी आणि भांडुपला अधिक जलद लोकल थांबवाव्यात. टिळकनगर, कन्नमवार आणि पंतनगरच्या म्हाडा कॉलनीचा पुनर्विकास वेगानं व्हावा. भांडूप वेस्टपासनं घाटकोपरपर्यंत जलवाहिनीच्या शेजारील झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन आणि उंच भागात योग्य दाबानं पाणी पुरवठा व्हावा, या मुद्द्यांभोवती ही निवडणूक लढवली जाणार आहे.